Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule Express.
संपूर्ण महाराष्ट्रभर महाजनादेश यात्रेचे स्वागत संपूर्ण महाराष्ट्रात होत असून आज धुळे जिल्हा दौऱ्यावर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महाजनादेश यात्रेचे स्वागत धुळे शहरात, धुळे जिल्ह्यात मोठ्या उत्साहात करण्यात आले. धुळे शहरातील ग्रामीण भागात भाज भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष राम भदाणे यांचा वाढदिवस व एकाच दिवशी महाजनादेश यात्रेचे स्वागत संयुक्त विद्यमाने करण्यात आले. नगाव येथील माजी आमदार दवा पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण देखील यावेळेस करण्यात आले. नगाव येथे जनते यावेळेस जनतेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेशी संवाद साधला. यावेळी युवा नेते नेतृत्व म्हणून विधानसभेत झळकतील असा विश्वास यावेळेस राम भदाणेंना मुख्यमंत्री यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पर्यटन मंत्री जयकुमार रावल, खासदार तथा उपप्रदेशाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सुभाष भामरे, जलसंपदा मंत्री गिरीशजी महाजन, जिल्हाध्यक्ष बबन चौधरी व माजी अध्यक्ष जिल्हा परिषद ज्येष्ठ नेते मनोहर बाळासाहेब भदाणे, माजी सभापती तथा नगाव लोकनियुक्त सरपंच सौ ज्ञानज्योतिताई भदाणे, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष राम भदाणे आदी सर्वच पदाधिकारी तसेच विविध जिल्ह्यातून विविध खेड्यापाड्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या महाजनादेश यात्रेसाठी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी अतिशय कडक चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी स्वतः पोलीस अधीक्षक विश्वास पांढरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक doctor Bhujbal, repeat doctor Raju Bhujbal, L C B P I पो हेमंत पाटील व सर्व एल सी बीचे कर्मचारी, विविध विभागातील पोलीस कर्मचारी यांनीही कडक बंदोबस्त ठेवला होता. यावेळी या कार्यक्रमानंतर भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष राम भदाणे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामीण भागातील अनेक खेड्यापाड्यातील धुळे जिल्ह्यातून संपूर्ण सरपंच, विविध पदाधिकारी यांनी राम भदाणे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी हजारोंच्या संख्येने ग्रामस्थ, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी राम भदाणे यांना शुभेच्छा देत पुढील येणाऱ्या विधानसभेत कमी वयाचे आमदार म्हणून रामदादा भदाणे हे विधानसभेत झळकतील व निवडून येतील असा विश्वास यावेळेस सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
हे ठरलं त्याप्रमाणे होईल, हे ठरलं त्याप्रमाणे होईल. या महाजनादेश यात्रेचं या ठिकाणी आपण जे स्वागत केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. खऱ्या अर्थानं ही महाजनादेश यात्रा या ठिकाणी निघाली आहे, ती जनादेश घेण्याकरता आपल्या सर्वांच्या माध्यमातून मागील पाच वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार शांत शांत बिलकुल बोलायचं नाही कोणी. खरं म्हणजे हे जे सरकार या ठिकाणी आलंय, पाच वर्षामध्ये या सरकारने काय काम केलं हे समाजापुढे पोहोचवून पुन्हा एकदा या ठिकाणी आपण हा महाजनादेश घेण्याकरता आलो आहे. खरं म्हणजे या ठिकाणी आदरणीय मी बोलतो नाही तर तुम्ही बोला. आज धुळ्यामध्ये ही यात्रा आल्यानंतर धुळे शहरामध्ये या यात्रेचं प्रचंड मोठं स्वागत हे या शहरातल्या नागरिकांनी केलं आणि आता या ठिकाणी आदरणीय दत्तू अण्णांच्या आशीर्वाद घेऊन आपण सगळ्या लोकांनी या महाजनादेश यात्रेचं जे स्वागत केलं आहे त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन मोदीजींच्या नेतृत्वामध्ये पाच वर्ष या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपण जे सरकार चालवलं, दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर या प्रत्येकाच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण केलं. बंधू भगिनींनो, पाच वर्षामध्ये या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पन्नास हजार कोटी रुपये आपण या ठिकाणी दिले. या महाराष्ट्रामध्ये हजारो कोटी रुपयाची सिंचनाची कामं केली, हजारो कोटी रुपयाची रस्त्यांची कामं केली. आज महाराष्ट्र उद्योगामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्र शिक्षणामध्ये दोन हजार चौदा साली अठराव्या क्रमांकावर होता, आता तो तिसऱ्या क्रमांकावर आहे. आज महाराष्ट्र आरोग्याच्या क्षेत्रामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र सातत्याने समोर जातो आहे आणि आपल्या आशीर्वादाने पुढच्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्र याही पेक्षा पुढे नेण्याचं काम आपण करू. आज धुळे शहर असो का धुळे ग्रामीण जिल्हा असो, दोन्ही ठिकाणी जे काम आपण केलं, मग या ठिकाणी सिंचनाचा प्रकल्प, जो गेल्या अनेक वर्ष बंद पडलेला प्रकल्प होता, त्या प्रकल्पाला हजारो कोटी रुपयाची मान्यता देऊन या ठिकाणी आपण धुळे जिल्हा हा पूर्णपणे सुजलाम सुफलाम करण्याचं काम हे सुरू केलं आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी तुमच्याकडे पुन्हा आलो आहे, जनादेश घेण्याकरता पुन्हा आलो आहे, तुमचा आशीर्वाद घेण्याकरता. सांगा, तुमचा आशीर्वाद आहे का? सांगा, तुमचा आशीर्वाद आहे का? तुमचा जनादेश आहे का? तुमचा जनादेश आहे का? तुमचा आशीर्वाद मोदीजींना आहे का? तुमचा आशीर्वाद जयकुमार भाऊंना आहे का? तुमचा आशीर्वाद या ठिकाणी गिरीश भाऊंना आहे का? तुमचा आशीर्वाद बाबांना आहे का? तुमचा आशीर्वाद मला आहे का? तुमचा आशीर्वाद या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्यांना आहे का? रामभाऊंना आहे का? आणि बंधू भगिनींनो, पुन्हा एकदा तुमचा जनादेश, तुमचा जनादेश आज आशीर्वाद समजून समजू का? समजू का? समजू का? हे शांत रे, शांत शांत. तुमचा तुमचा जनादेश आहे मी समजू का? मग तुमचा आशीर्वाद घेऊन आता नंदुरबारला जातो, तिथं मुंबईला जातो, पुन्हा एकदा विधानसभेवर आपला झेंडा फडकवतो, तुमचा आशीर्वाद घेण्याकरता परत येतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.
या ठिकाणी तालुक्यात सर्व आलेली सगळे आमचे महिला भगिनी आणि कार्यकर्ते त्याचं मनापासून स्वागत करतो. आज योगायोग असा झाला, मुख्यमंत्री काल यायचे होते आणि आज त्यांनी सांगितलं की मी एकवीस ला येत नाही, बावीस तारखेला येतो आणि.
त्यांनी मित्रांनो त्यांनी रामला आशीर्वाद दिला. आज त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं धुळे ग्रामीणमध्ये आपण ही विधानसभेची निवडणूक रामच्या नेतृत्वाखाली लढवणार आहोत, एवढी आपल्याला शाश्वती देतो. आज तालुक्यामध्ये गावगावामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे. आज ते भारतीय जनता पार्टीची महाजनादेश यात्रा मुख्यमंत्र्यांनी जी सुरू केली आहे ती महाजनादेश यात्रा फक्त कार्यकर्त्यांचे मत जाणून घेण्यासाठी ही महाजनादेश यात्रा. आणि त्या ठिकाणी गिरीश भाऊ होते. गिरीश भाऊंनी मुख्यमंत्र्यांना सांगितलं की आता याच्या पुढचे आपले जे उमेदवार आहेत ते फक्त राम भदाणे आहेत आणि म्हणून आपला त्या ठिकाणी कौल घेतला आणि त्यांनी काना सांगितले गिरीश भाऊंना तुम्ही कामाला लागा. आणि म्हणून मित्रांनो आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, ही आपली पहिली सभा आहे, पण याच्या पुढे आता झोपायचं नाही, थकायचं नाही आणि याच्या पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला राज्यामध्ये सत्ता मिळवून देण्यासाठी तुम्ही सगळेजण आपण सगळेजण कटिबद्ध येऊया अशा प्रकारची विनंती करतो. अनेक गावात प्रमुख मंडळी आलेली आहे आणि मी जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला सर्वांना अल्पोपहाराची जेवणाची सोय ते लोकांमध्ये सांगण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि खऱ्या अर्थाने राज्यामध्ये नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली हे महाराष्ट्र शासन महाराष्ट्रामध्ये आपल्याला सत्ता द्यायची याच्यासाठी कामाला लागूया अशा प्रकारची विनंती करतो आणि पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, मनापासून धन्यवाद.
की बोला भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा. कैलासवासी अण्णासाहेबांच्या पुतळ्याच्या प्रसंगी आपण इथं सर्वजण उपस्थित आहेत, पण आपली अर्धी पब्लिक, निम्म्याहून अधिक लोक जेवणाच्या आणि केक कापण्याच्या कार्यक्रमासाठी त्या ग्राउंडवर उपस्थित आहेत. आज मला इथं जमल्याच्या नंतर आपला सभासमा काही इथला मोठं स्टेज नसतं की लोक इथला खाली म्हणून स्टेज इथला वरशे, ते पुतळ्याचं स्टेज नॅशनल स्टेज आहे, पण आपल्या धुळे ग्रामीणच्या जनतेशी, त्यांच्या मनाशी माझं वैयक्तिक नातं कसं जुळलंय हे त्या प्रत्येक माणसाला आणि मला माहिती आहे की त्यांच्या मनामध्ये काय आहे आणि माझ्या मनामध्ये त्यांच्याबद्दल किती आदर आणि सन्मान आहे. आज महाजनादेश यात्रेच्या प्रसंगी या महाराष्ट्र राज्याचा लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन, पर्यटन मंत्री जयकुमार रावल, आपले लाडके खासदार सुभाष बाबा भामरे, एवढ्या मोठ्या प्रमाणात या धुळे तालुक्याची जनता माझा शब्दाचा मान राखत इथं आले. आज आपण मुख्यमंत्र्यांना आपली ताकद, शक्ती प्रदर्शन दाखवलं. मुख्यमंत्री सुद्धा भावूक झाले. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ताकद पाहिली की यांच्या अंगामध्ये हे फक्त मुंबईला येऊन बोलतात का, पण धुळ्यामध्ये सुद्धा हे केवढे लोक जमवू शकतात आणि हे समोरच्या प्रतिस्पर्धींना तोंड देण्यासाठी सक्षम आवाज भारतीय जनता पार्टीमध्ये जर कोणी असेल तर दत्तू अण्णाच्या फॅमिलीमध्ये असा एक आवाज आहे की तो समोरच्या माणसाला चित करू शकतो. अशा प्रकारचा विश्वास या धुळे ग्रामीणच्या जनतेच्या मनामनामध्ये आहे आणि तो आज तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमधून आपल्या सर्वांना दिसला आणि.
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update.